मागील दहा ते बारा दिवसापासून उन्हाचा कडाका वाढला असून अंगाची लाई लाई करणारे ऊन नागरिकांना असह्य होत आहे. म्हणूनच गरिबांचा फ्रीज समजल्या जाणाऱ्या माठाला आता मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे आणि माठ बनवणाऱ्या कुंभारांना सुगीचे दिवस आले आहे. मात्र या समाजातील नवी पिढी या व्यवसायाप्रती उदासीन दिसत आहे. उन्हाळा सुरू होताच गरिबांचा फ्रीज समजल्या जाणाऱ्या माठाला मागणी वाढते. मोठ्या प्रमाणात नागरिक माठाच्या खापरावर ठणठण वाजवून त्याची पारख करत माठ खरेदी करत असतात. यंदा माठांच्या किमतीत सुमारे वीस ते पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली असली तरी विविध आकाराच्या लहान मोठ्या माठांना मोठ्या प्रमाणात मागणी वाढली आहे. माठ बनवताना माती आणणे, त्यामधील खडे वेगळे करणे, माती गाळणे, गाळ करणे, चाकावर लावून पगही तयार करणे, त्यानंतर पगहीला थोपटून माठ तयार करणे, नंतर तो गरम भट्टीत तयार करणे, तयार झालेल्या माठाला रंग देणे व नंतर विक्रीसाठी पाठवणे असा प्रवास करण्यासाठी कुंभार समाजातील नवी पिढी धजावत नाही. म्हणून आजही ही प्रक्रिया कुंभार समाजातील ज्येष्ठ नागरिकच करताना दिसतात. सध्या बाजारात राजस्थान, गुजरात राज्यातील लाल माठही उतरले आहे. सध्या नळ असलेल्या माठांना मागणी वाढल्याने तेही प्रकार बनवण्यात येत आहे. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.